नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा आणि अगदी कुरकुरीत खमंग असा एक वाटी तांदळाच्या पिठापासून झटपट तयार होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर खूप छान चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. तर आज आपण इथे एक वाटी तांदळाच्या पिठापासून अगदी खमंग असा नाश्ता बनवणार आहोत. तर एका बाउलमध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण नेहमी वापरतो ते तांदळाचं पीठ आहे. तर एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी ताक वापरलेलं आहे, तुम्ही दह्याचा वापर करू शकता. तर इथे आपण एक वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी ताकाचा वापर केलेला आहे. एक चमचा आपण इथे जिरे घेतलेले आहे, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्याच्यानंतर आपण इथे अर्धा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक छोटा बारीक चिरलेला कांदा. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण एक वाटी इथे पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी हे अगदी थोडं थोडं वापरायचं आहे, एकदम पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे आपण पिठाच्या छान गाठी मोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पिठाच्या छान गाठी मोडून घेणार आहोत. आणि इथे आपण ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर प्रथम आपण इथे एक वाटी तांदळाच्या पिठासाठी अर्धी वाटी आपण ताकाचा वापर केलेला. त्याच्यानंतर इथे ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता पीठ अशा पद्धतीने छान मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपण अर्धी वाटी आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. जसं पीठ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मिश्रण छान पाहू शकता, अशा पद्धतीने मिश्रण छान तयार करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. आता आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. तेल अशा पद्धतीने तव्यावर छान पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण छान मिश्रण आहे ते पसरवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. नक्की रेसिपी करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर अशा पद्धतीने आपण दोन पळीभर मिश्रण घेऊन अशा पद्धतीने छान पसरवून घ्यायचं आहे. छान खमंग कुरकुरीत असे हे छान नाश्ता तयार होतो. तर इथे आपण आता स्लो गॅसवर आपण एक मिनिटभर छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर एक मिनिट झालेलं आहे आणि आता झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता वरून पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता आपण तो पलटी करून घेणार आहोत. खूप छान खमंग कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो.
तर एक बाजू छान भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनेच आपण सर्व छान असे कुरकुरीत असा हा नाश्ता छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण आणखीन एक अशा पद्धतीने छान तव्यावर दोन पळीभर तांदळाच्या पिठाचं मिश्रण छान पसरवून झालेलं आहे. तर सर्व तांदळाच्या पिठाचे प आपण पोळे छान अशा पद्धतीने करून घेणार आहोत. खूप छान खमंग कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. नक्की करून बघा आणि अगदी लहानांबरोबर मोठ्यांनासुद्धा आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व छान पोळे करून झालेले आहेत. ते एका डिशमध्ये आपण आता काढून घेणार आहोत. तर हे पोळे तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर देऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.